असली की गलत काम रणधले काम स्वतंत्र नावाला काय गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेले स्वतंत्र नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठ्याले माणसा सरकार आता मोठ्याले मुलांना पगार सुरू कर पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर रा। ला ला ते राहत पण काम करणार नाही मग आम्ही भारताला फोरांनी सरकारचं काय गोळा मारले आम्हाला पगार सुरू करा आम्हाला घरचा पाण्याला पैसे लागते आम्हाला घरचा पाण्याला पैसे लागते सरकारनी सारीक, बारीक लडकर आणि सरसगट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार माणसांना ले पगार लकीला ले पगार सुनाला पगार मग तर काय सगळ्यांना